मुंबईतल्या लोकल प्रवासामध्ये नेमकं काय घडतंय, गेल्या काही दिवसांमध्ये किती जणांना या लोकल प्रवासामध्ये आपले प्राण गमवावे लागलेत आणि त्याची कारणं नेमकी काय ठरलेली आहेत, या सगळ्यावर नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मध्य रेल्वेचा विचार केला तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एक मार्च दोन हजार चोवीस या फक्त तीन महिन्यांच्या काळामध्ये रूळ ओलांडताना एकशे सहासष्ट जणांनी आपले प्राण गमावलेत. रूळ ओलांडताना पश्चिम रेल्वेवर याच तीन महिन्यांमध्ये एकशे वीस जणांनी आपले प्राण गमावलेत. धावत्या रेल्वेमधून पडल्यामुळं मध्य रेल्वेमध्ये तीन महिन्यांमध्ये ब्याण्णव जणांचा मृत्यू झालाय, तर पश्चिम रेल्वेमध्ये धावत्या रेल्वेतून पडल्यामुळं तीन महिन्यात सत्तेचाळीस जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. मध्य रेल्वेमधनं प्रवास करताना नैसर्गिक कारणांमुळे मृत्यू झालेल्या प्रवाशांची संख्या आहे छप्पन्न, तर पश्चिम रेल्वेमधून प्रवास करताना तीन महिन्यात नैसर्गिक कारणांमुळे मृत्यू झालेल्या प्रवाशांची संख्या आहे अठ्ठेचाळीस. त्यामुळे एकूण मध्य रेल्वेमध्ये तीनशे पस्तीस प्रवाशांनी आपले प्राण गमावले तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये, तर पश्चिम रेल्वेमध्ये प्राण गमावणाऱ्या प्रवाशांची संख्या होती दोनशे तीस. एकूण उपनगरीय रेल्वेचा विचार केला तर पाचशे पासष्ट जणांना लोकलनं प्रवास करताना तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये आपला प्राण गमवावे लागलेत.